SHETH SAKHARAM NEMCHAND रसशाळेतील मोठा वाद चव्हाट्यावर आलाय. इथल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांविरुद्ध विनयभंगाचं प्रकरण दाखल आहे, तर संस्थेनं संबंधितांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल केलाय. पाहुयात रसशाळेतील भानगड.
SHETH SAKHARAM NEMCHAND रसशाळेला 100 वर्षांची परंपरा. मात्र ही संस्था अलीकडे चर्चेत आली ती अन्न औषध प्रशासनाच्या कारवाईमुळं. परवाना नसताना औषधांची बेकायदेशीर निर्मिती यासह अन्य कारणांनी SHETH SAKHARAM NEMCHAND रसशाळेचा परवाना निलंबित करण्यात आला होता. संस्थेनं आवश्यक बाबींची पूर्तता केली आणि तब्बल 60 दिवसानंतर उत्पादन पुन्हा सुरू झालं. हे प्रकरण मुळात धक्कादायक, पण या पाठीमागील सगळी भानगड यापेक्षाही चक्रावून सोडणारी आहे. इथल्या क्वालिटी कंट्रोल ऑफिसर वेतनासंदर्भात चौकशी करण्याकरता प्रशासकीय अधिकारी डॉक्टर अनुप दोशी यांच्याकडे जातात. इथे विनयभंगाची परिस्थिती निर्माण होते. यानंतर संबंधित महिला डॉक्टर घडलेल्या प्रकाराविरुद्ध संताप व्यक्त करतात. प्रकरण गंभीर वळण घेत असताना रसशाळेच्या अंतर्गत तपासणीमध्ये प्रशासकीय अधिकारी यांच्याकडून लज्जास्पद अनुभव आलेल्या महिला डॉक्टर विरुद्ध रसशाळेकडून कामकाजातील गैरप्रकार शोधला जातो. इथल्या व्यवस्थापकाविरुद्ध अफरातफर समोर आणली जाते. दुसरीकडं भलतीच मागणी केल्या गेलेल्या आणि प्रशासकीय अधिकाऱ्याविरुद्ध तक्रारीच्या तयारीत असलेल्या महिला डॉक्टर विरुद्ध देखील फसवणुकीचा अहवाल तयार होतो. इथून रसशाळा आणि विशेष करून महिला डॉक्टर असा संघर्ष सुरू होतो. एकूणच घडलेल्या प्रकारानं भांबावून गेलेल्या महिला डॉक्टर प्रशासकीय अधिकारी अनुप दोशी यांच्याविरुद्ध विनयभंगाचा गुन्हा दाखल करतात, तर दुसरीकडं SHETH SAKHARAM NEMCHAND रसशाळा येथील अनियमितता तसंच परवान्याशिवाय औषध निर्मितीची भानगड FDA समोर आणतात आणि रसशाळेवर कारवाई होते. इकडे याबाबत ट्रस्टी असणारे आदर्श मेहता यांच्या स्वाक्षरीनं जाहीर पत्रकात या प्रकरणात व्यवस्थापक AB वैद्य तसंच क्वालिटी कंट्रोल ऑफिसर महिला डॉक्टर यांनी औषधांची परस्पर विक्री केली, औषध साठ्यात तफावत दिसून आली, संस्थेचं आर्थिक नुकसान केलं, आर्थिक फसवणूक केली असं नमूद करण्यात आलंय. दरम्यान याबाबत गुन्हा देखील दाखल केल्याचं आदर्श मेहता यांनी सांगितलं. आता या झाल्या उघड गोष्टी. या पाठीमागे देखील बरंच काही दडलेलं आणि घडलेलं आहे. यामध्ये आता दाखल FIR, औषधांना असणारा परवाना, रसशाळेची प्रत्यक्ष कार्यपद्धती, अन्न व औषध प्रशासनाकडून झालेली कारवाई, महिला डॉक्टर यांनी दाखल केलेल्या विनयभंग प्रकरणी पुढील कार्यवाही याचाही आढावा आम्ही आपल्यासमोर मांडत आहोत.
सोलापुरातील आयुर्वेदिक औषध उत्पादन करणारी कंपनी शेठ सखाराम नेमचंद रसशाळा, MIDC Akkalkot road, सोलापूरकडून काही औषधे विनापरवाना बेकायदेशीररित्या उत्पादन करून त्याची बाजारात विक्री केली जाते. या औषधाचा उत्पादन परवाना नसल्याची माहिती दिनांक 8 नोव्हेंबर 2024 रोजी अन्न व औषध प्रशासनाकडून माहिती अधिकारात मिळवलेल्या माहितीत समजली. ही कारवाई पुरेशी नाही, कारण यापूर्वी देखील उत्पादन बंदचा आदेश असताना बेकायदेशीररित्या उत्पादन चालू असल्याचे अन्न व औषध प्रशासनाच्या आदेशामध्ये नमूद आहे. अशा प्रवृत्तीच्या कंपनीचा उत्पादन परवाना तात्पुरता निलंबित न करता कायमस्वरूपी रद्द झाला पाहिजे. विनापरवाना औषध उत्पादन केल्यास ड्रग अँड कॉस्मेटिक ॲक्ट मधील तरतुदीनुसार अशा कंपनीवर फौजदारी कारवाई झाली पाहिजे.